त्याच्याकरता आमचा साडेपाचशे वर्षाहून अधिक काल लढा चालू होता की प्रत्यक्षात रामाचं मंदिर अयोध्येमध्येच झालं पाहिजे, हा आमचा लढा होता. आणि एकवीस तारखेला तो लढा अर्थात पूर्ण झाला. आठाला
विठ्ठल विठ्ठल
बाबा, आमचा लढा काय होता विनोद महाराज? बनाएंगे
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बनाएंगे मंदिर, बन गया है मंदिर.
बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, अवधपुरी का धाम बनाएंगे मंदिर, बनाए मंदिर.
ओ सपना ये पूरा करके रहेंगे हमारे हवन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना.
हो सपना है पूरा करके रहेंगे, हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना.
ओ सपना ये पूरा करके रहेंगे, हमारे हवन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना. हम है तेरे दीवाने, आए जलवा दिखाने, पूरन कर काम बन गया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
बनाए मंदिर, अवधपुरी का धाम बनाएंगे मंदिर, बन गया है मंदिर, बन गया है मंदिर.
या मंदिराकरता साडेतीनशे संन्यासी मारले गेले. जे मंदिर तयार होण्याकरता कारसेवक ज्या भक्तांनी केली, दहा हजार राम भक्त मारले गेले. त्या हुतात्म्याच्या निष्ठेमुळे आज अयोध्येमध्ये राम मंदिर झालं.
विठ्ठल
आणि हिंदूच्या दृष्टीनं गर्वाची गोष्ट आहे, साडेपाचशे वर्ष आमचे राम वनवासात होते.
विठ्ठल
एकवीस तारखेला पहिला आला राम राणा, लंका दिली बिभीषणा, नळ नीळ जामवंत, मध्ये चाले रघुनाथ, पुढे गर्जताती भाट, मागे वानराचे थाट. केवढं एक प्रकार ना केला अयोध्या प्रवेश आणि नामा म्हणे विष्णुदास. खऱ्या अर्थानं हिंदूच एक प्रकारचं रामराज्य एक प्रकारचं झालं असं म्हणायला हरकत नाही.
झाले राम राज काय उणे
झाले राम राज्य
काय उणे आमासी. झाले राम राज काय उणे आमासी.
हो झाले राम राज्य काय उणे आमासी. झाले राम राज्य काय उणे आमासी.
हो धरी धरा पिके गाई, धरणी धरा पिके गाई, ओढल्या मसी. राम वेळो वेळा मी गाऊ गोविंदे. राम वेळो वेळा मी गाऊ गोविंदे.
धरणी धरी पिके गाई ओढिल्या म्हशी, ओढिल्या म्हशी. राम वेळो वेळा मी गाऊ राम वेळो वेळा मी गाऊ.
आले रामराज्य काय उणे आम्हासी. एकवीस तारखेला रामाचं राज्य एक प्रकारचं झालं असं म्हणायला हरकत नाही.
हॅलो.